नमस्कार मित्रांनो, मी vishalvartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या Aadivasi Trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे आदिवासी पोरा. गाण्याचं नाव आहे आदिवासी पोरा आणि हे गाणं नऊ ऑगस्ट स्पेशल गाणं आहे. आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर आलेलं आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोण कोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Roshan Ravte, Avinash jadhav आणि राहुल सुतार. डान्सर आहे मनीष कांबेरा, मयूर कांबेरा, ऋतिक खत्री आणि योगेश. म्युझिक मिक्स मास्टर आहे आर के किंग. डायरेक्शन आणि डान्स कोरिओग्राफी आहे नील साबले. व्हिडिओ आणि एडिटिंग आहे जे के जयेश कदम. आभार आहे किरण रावते, मिलिंद धडपी, सुमेश कांबळी आणि निवास पन्हेरा. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं Roshan Ravte ऑफिशियल या चॅनलवर आलेलं आहे. पूर्ण गाण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.